एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस. या चोवीस पत या आहेत पतंगी आहेत. आणि ही सगळ्यात मोठी पतंग आहे, पंचवीसवी एकूण. आता याने सुरुवात केली बनवायला तिलगुल.
हे आता कडक झालाय, पण काय काय येणारा वाटेल का कडक झाला तर कसं बनवायचा, पण तो परत त्या गॅसवरती गरम करायचा का तो होतो परत पिघलतो.
हां, तर आलो तो मी इकडे टॅरेसवरती. मानसी पतंग पतंग उडवते
पतंगच नाही उडत आहे आमची.
का? हवा तर आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मकर संक्रांत. तर तुम्हा सर्वांना अगोदर मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता दुपारचे वाजलेत अडीच आणि संध्याकाळी आम्ही जाणार आहोत पतंग उडवायला. राकेश आता गेला आहे सिद्धिविनायकला, कारण की आज मंगळवार आहे, तर तो डायरेक्ट तिकडेच भेटणार आहे. आम्ही ॲक्च्युली जाणार आहोत मी मिनीच्या इथे जाणार आहोत, मिनीच्या मामाच्या टॅरेसवरती जाणार आहोत बिल्डिंगच्या. तर तेच इकडून आम्ही निघू आता, संध्याकाळी रेडी होऊ आणि मग त्यानंतर निघू. तर दाखवतो तुम्हाला कुठल्या कुठल्या पतंग वगैरे आणल्यात, फिरकी आणले, मांजा आणले, दाखवतो तुम्हाला. याच्यामध्ये पतंग आहेत, राकेश त्याच्या मित्राकडून मागवले आहेत पतंगी. याच्यामध्ये खूप सारे पतंगी आहेत. बघा, मोजून दाखवतो तुम्हाला किती आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस. या चोवीस पत या आहेत पतंगी आहेत. आणि ही सगळ्यात मोठी पतंग आहे, पंचवीसवी. एकूण पंचवीस पत हे आहेत पतंग आहेत.
ही कोण उडवणार आहे?
ह्या मी उडवणार आणि राकेश उडवणार आणि शिल्पा फिरकी पकडणार.
हम्म.
आणि ह्या दोन फिरक्या आहेत, ही एक माझ्यासाठी आणि दुसरी राकेशसाठी. तर संध्याकाळी रेडी होऊन तुम्हाला भेटतो. त्याच्या आधी आई तिलगुलची तयारी करते, दाखवतो तुम्हाला. ही बघा, आई तयारी करते तिलगुल बनवायची.
आता गुल हे करून घेते, बारीक करून घेते सुरीने. आणि इकडे आहेत शेंगदाणे आणि हे तिल आहेत पांढरे आणि गुलाची ढेप.
पहिले लोक काय करायचे माहिती का हे म्हणजे अं, गुलाचं पाणी टाकून पाक करायचे.
अच्छा.
मी नंतर बघितलं एक ठिकाणी, बोललं असं नाही. तेव्हा बोललं आपण नुसता गुलच टाकायचा, मग तो पाक लवकर बनतो.
हम्म.
आणि पाणी टाकून गेलं मग ते आटवायला लागतो पाणी. पाणी आटल्याशिवाय तो गुलाचा पाक नाही होत.
अच्छा, मग चुकीचं करत होते काय?
हा, आता आता म्हणजे बराबर होतो. म्हणजे गुल टाकला ना का ते पटकन होतो पाक.
हा.
मग पाणी टाकून मग आटवायचे.
अच्छा.
मग त्याच्यासाठी जरा बारीक करून घेतला मग तो लवकर विरघळतो.
हम्म. गुल झालाय किसून.
शेंगदाणे भाजते,
तर शेंगदाणे भाजून घेते,
नंतरला तीळ.
तिल पण भाजून घ्यायचे
हा, तीळ पण भाजलेला ना मग चांगला टेस्ट येते त्याला. आणि मग नंतर ते सगळं मिक्स करायचं, गुलाचा पाक करायचा, थोडासा वेलची टाकायचा सुगंधासाठी.
आणि मग तिलगुल बनवायला घ्यायचे का?
हम्म, घीचा घीचा हाताने. हे काय आपला वाढ वाढल्यापासून काय काय लोक विसरत चाललेत. रेडीमेड आणतात का झाला वाटला सगळ्यांना, कोणाला त्रास नको आजकाल.
हम्म, आजकाल सगळं रेडीमेड भेटतो ना.
पण आपल्या घरी बनवलेल्या पदार्थाची चव कशी आहे, कधीतरी आपला सण म्हणून आपला घरी पदार्थ बनवून दिल्याच पाहिजे. आपण नाही केला तर आपल्या पोरांना कसं माहिती होईल?
हम्म.
नवीन पिढी पण अशीच करतील ना, रेडीमेड आणतील देतील.
हा, दुकानात विकत घेऊन येतात, कशाला करायला पाहिजे.
हा, करताना बघितलं का बाबा हा करायचे, आपण पण बघूया करून घरचा कसा टेस्ट लागतंय असं आहे.
तर ज्यांना नाही येत त्यांनी बघून घ्या, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती पडेल कसं तिलगुल बनवायचे आहेत ते.
कसं बनवायचं ते साफ करायला पाहिजे आता.
शेंगदाणे आपले भाजून झालेत तर सुपामध्ये काढून घेते आणि त्यामध्ये साफ करणार आहे शेंगदाणे.
नंतरला तिल भाजते.
तोपर्यंत आपले तिल भाजतील इकडे.
जाय करत मी साखरेचा पाक बनवते. मस्तपैकी उलट उलट भाजले आणि त्याच्यामध्ये आता साखरेचा पाक बनवते. साखरेचा काय म्हणते, गुलाचा. गुलामध्ये चांगला असतो ते. आता थंडीच्या दिवसामध्ये म्हणून तर तीळ म्हणजे त्याच्यामध्ये तेल असतो जरा. गावच्या माणसांना पहिले काय खायला काय नाही मिळत होता, म्हणून हे लोक जरा पौष्टिक व्हायचा खायला. नेहमी पण आपण करून खाऊ शकतो, असं काय नाही, पण आजकाल टाइम कमी असतो लोकांकडे हे सगळं करायला.
तर सणालाच बनवायला कंटाळा येतो, तर रोज कोण बनवणार आहे?
हो, तेच रेडीमेड किती बघतो मी, बायका रेडीमेड घेऊन जातात. खोबऱ्याच्या वड्या. हम्म सगळं आता एक जीव आहे टिकलं. काही लोकांना हे पाक पाकडं तर पण येत नाही सुपात घेऊन.
गावचा माणूस बरोबर हे करतो.
गावचा माणूस करू शकतो, ज्या मी ज्याला माहिती आहे तोच करू शकतो, सगळ्यांनाच जमतो असा नाही.
हा, सबके बस की बात नाही आहे,
हा
सगळ्यांच्या बसची बात नाही.
हम्म हे ते कांडण काढतात, हे करतात, सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना जमतो असं नाही, ज्यांनी बघत नाही केलाय तोच माणूस करू शकतो.
हा,
सण सुना तर सगळे सण सुना, म्हणून जेव्हा सण असतो तेव्हा ती तरी काय असला तरी थोडा तरी करून घालायचा पोरांना द्यायचं ना.
त्यानंतर हे असे वरवंटाने टेचून घ्यायचे शेंगदाणे.
ओरवंटा नसेल तर खलबत्त्यामध्ये पण करतात,
आणि मिक्सरमध्ये
मिक्सरमध्ये तर बारीक होणार एकदम.
मिक्सरमध्ये जास्त बारीक होतात म्हणून मिक्सरमध्ये नाही करत, असं फक्त.
थोडं दिसायला पाहिजेत ना शेंगदाणे आहेत म्हणून, दोन दोन तुकडे असं झाल्या पाहिजे.
हम्म, नाही तर एकदमच भुगा होऊन जाईल. आता पाक मस्तपैकी झालाय पातळ, हा बघा. आता हे शेंगदाणे आणि तीळ टाकायचे आहेत त्यामध्ये.
बघायच्या आधी चिपकते काय हाताला पाक, तेव्हा टाकायचा, नाही तर मग ते बराबर नाही पाक बांधला तर मग ते होत नाही.
बघ चेक कर. अच्छा, असं पण आहे,
मग पाक नाही बराबर झाला मग ते होत नाही बराबर म्हणजे. झालाय हे बघ, हा हाताला चिकटला.
म्हणजे चिक म्हणजे चिकट चिकट लागायला लागतो काय? अच्छा, हे मला माहिती नव्हतं.
बाबा करणार आहे काय एवढा हे नाही, कसा पण केला झाला, करून करायचा चांगला करायचा.
ते तर आहे. आणि त्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे, एक जीव करून घ्यायचा आहे काय आई?
हम्म एक जीव करायचा.
हा,
काल भोगी या संक्रांत आणि उद्याला कर बोलतात, कर त्याला.
हा बघ आहे ना, असा एक जीव झाला ना का तो याला पण नाही चिकलत.
हम्म.
आता हे अशी आहे म्हणून, पण आपण कढईमध्ये दुसऱ्या केला ना तरी पण पाक बरोबर चिपकत नाही कढईला असं.
हा,
हे बघ आता थोडा थंडा होऊन पण आपण बनवू शकतो.
मस्त आलं एकदम.
हा
आता एकदम मस्त झालं एकदम. आता बाहेर आपण मार्केटमध्ये घेतो ना तिलगुल, ते कसे एकदम कडक वगैरे होतात. तर हे जे आता आपण घर घरी बनवलेत ते बघा किती सॉफ्ट आहेत आणि किती मस्त बनतील आता.
ते दगडासारखं कडक असतात बाहेर, चावता चावत नाही एवढं कडक असतात.
कधी कधी तर चावत पण नाही ते. हे बघा किती मस्त झाला एकदम पाक पण.
सगळा मापात व्हायला लागतो, नाही तर मग
हम्म. इकडे शिल्पा तयार होते, कारण की आम्हाला जायचं आहे पतंग उडवायला आता. तर चला आता मी पण रेडी होतो आणि मग भेटतो तुम्हाला. तोपर्यंत आई तिलगुल बनवते. आता याने सुरुवात केली आहे बनवायला तिलगुल.
हे आता कडक झालाय, पण काय काय येणारा वाटेल का कडक झाला तर कसं बनवायचा, पण तो परत त्या गॅसवरती गरम करायचा का तो होतो परत पिघलतो बनवायला.
हां, गॅसवरती परत गरम करू शकतो जर हे कडक झालं तर, कारण की ह्याचं असं आहे की जेव्हा गरम असतं ना तेव्हाच करायचं असतात, तर ते पटकन होतं.
हम्म पातळ झाला तर ते बरोबर नाही होत, त्याला पाक बरोबर बनायच लागतो.
हम्म. हे बघा.
तर असा पाक बनलाय का हाताला चिपकत पण नाही. घीचा हात घ्यायचा जरा की, पण तो चिपकतच नाही, पण घीची पण गरज नाही पडत. कडक झाला परत गरम करायला लागेल आता, मी परत बनवते मग.
हम्म.
तिलगुल घ्या आणि गोड गोड बोला. गावाला माझ्या पोर गोट्या खेळतात, क्रिकेट खेळतात <laughs> आणि हम्म फुटबॉल, हा बाबा धबी पहिले नाही सगळ्या पोरी खेळायच्या, आताच्या पोरी काय नाही.
हम्म. गावाला मजा असते.
बनवायचं ठेवलेलं शिल्पाला पण बोलते आपण आई बनवूया, आणि स्वतः राहिली तर माग. आता तुम्हीच बनवा बोलते हो, मी दुसरा काय करते.
मी कपडे चेंज केलेत ना, नाही तर मी पण आली असती.
चार पाच पहिला देवाशी ठेवणार आणि त्याच्यानंतरला मग आम्ही खाणार तिलगुल.
ह्याच्यामध्ये
तर हे पहिले देवाशी ठेवलंय.
आई तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हम्म, तू घे तिलगुळ आणि गोड गोड बोल, असंच राहा अशीच.
<laughs> खाऊन पहिला चेक कर बरोबर झालाय काय.
आईने बनवलं म्हणजे चांगलंच बनवलंय.
बघू दे मला खाऊन.
अक्का दे ना त्याला.
आईला दिला, मला कोण देणार? हम्म?
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि माझ्याशी भांडू नका आणि माझं तिळगुळ सांडू नका.
भांड्यांनी प्रेम वाढतं.
हम्म.
चांगलं आहे तिलगुल.
आता तुम्ही आईला द्या.
नरम आहे, मस्त होईल नंतर.
तिलगुल घ्या, गोड गोड बोला.
तुम्ही गोड गोड बोला.
चला आम्ही चाललो पतंग उडवायला. आता आम्ही निघालो आहोत तिकडे जायला. ह्याच्यामध्ये तिलगुल घेतलेत राकेश, मिनी आणि कोण बाकीचे असतील त्यांच्यासाठी. तर आलो तो मी इकडे टॅरेसवरती. मानसी पतंग पतंग उडवते.
पतंगच नाही उडत आहे आमची.
का हवा तर आहे.
नाही, कमी येते, मध्ये मध्ये येते.
गुंता झाला वाटतं मांजाचा.
कोण दारू पित आहे? दियाची तयारी घेणार आहे.